स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, संध्याकाळचा टाईम आहे आता. आता चहा नाश्ता वगैरे झाला, भांडी घासायची आहेत. चहा नाश्त्याची अजून जेवणाची सुरुवात नाही केली, अजून जेवण बाकी आहे करायचं. तर ते ऋतू बसले अभ्यासाला. बाहेर खेळायला नाही गेलीस आज ना? संध्याकाळचे जातच नाही खेळायला.
मी आज काय झालं माहितीये का, माझी बुक आहे ना, मॅथ्सची टेक्स्ट बुक वगैरे नोटबुक वगैरे स्कूलमध्ये घ्यायलाच विसरली, माझ्या ट्युशनच्या बॅगेमध्येच राहिली. आणि जेव्हा टी मॅथ्स टीचर आली, मी बघते बॅग माझी बुकच नाहीये. तर मग मी बोलली रफ बुक मध्ये लिहिते, आणि रफ बुक मध्ये मी लिहायला गेले आणि टीचर बोलली, टीचर आली आणि बोलते रफ बुक मध्ये नाही लिहायचं, दुसऱ्या बुक मध्ये लिही.
मग
मला ओरडली माहिती.
ओरडल्या. त्या दिवशीच बोलल्या ना त्या की रफ वही नाहीच घ्यायची म्हणून. काही करतात, काही काही मुलं काय करतात, रफमध्ये लिह लिहून नंतर मग लिहित नाहीत, त्याच्यामुळे मग हम्म.
मग काय बोलले माहितीये काय, आता तू रीड करत बस, मी तू आहे ना फ्रेंड.
हा.
डैडी आपने क्या लाया?
इंडा
<laughs>
अंडा.
काय आणला ते?
पप्पा अंड्याचं काय बनवणार मम्मी?
मसाला बनवते, अंडा मसाला.
कोण खातो ते? मी नाही खायत.
ऋतुजाचा अंडा बिलकुल पण फेवरेट नाही आहे.
मम्मा मी काय करू, मी काय खाणार?
तो सुकट खा.
I love you.
सुकट नाही, ऑमलेट. तू मसाला खाशील चिकन सारखा बनवणार मी मसाला.
पप्पा नाही,
बनवते बनवते मी बरोबर, चल.
मग चाटून खाशील बरोबर.
हा.
आधी नाकू नखरे असतात तुझ्या आधी.
अचानक कसली
<laughs> पप्पाने काय, पप्पा काय बोलते? <laughs>
तुझ्यापेक्षा उंच.
माझ्यापेक्षा उंच झाली ऋतुजा.
बघ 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 बघ.
ऋतुजा माझ्यापेक्षा मोठी झाली. पप्पा बोलतात ऋतू बघ तुझ्यापेक्षा उंच झाली, अजून होईल ती उंच, तुमच्यापेक्षा पण उंच होईल. आता फक्त धावा चालू आहे तेवढी उंच झाली आहे. माझा बच्चा.
पाणी दे.
जेवण वगैरे आवरलंय आणि चाललंय मार्केटला. तर ये,
काय कुठं चाललाय रे?
येतो तू मार्केटला?
नाही
चल ना, येतो माझ्यासोबत मार्केटला येतो. चल मस्त पावसात ना मार्केटमध्ये घेऊन जाते तुला.
नाही नाही.
नाही नाही, तर चालले मार्केटला, जेवण आवरलं पटापट. ऋतुजाचे पप्पा आले तर बोलतात चल मार्केटला जायचं आहे तुला, तर चल मी येतो सोबत जाऊया. तर आता साडेसात ते पावणे आठ झाले आहेत, पाऊससुद्धा खूप पडतोय, पण मार्केटला जायचं आहे, काही काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर ऋतुजासाठी सगळं जेवण वगैरे मी सगळं केलं, तिला नाश्ता पाहिजे होता ते पण मी तयार केला. आता ती आली ट्युशनमधून, आंघोळ केली आणि तिला म्हटलं आता मी पटकन दोघे पण जातो, तू घरात थांब आणि काका तर आता येतीलच. तर चला बघूया पावसातनं जमतोय का जायला. चला तर सगळं इथं रेडी केलं आहे, तिचं जेवणाचं ताट वगैरे सगळं काढून ठेवलं आहे मी, कारण की तिला जर मला उशीर झाला यायला तर मग ती हाताने घेऊन शकते जेवायला, आणि काका तर तोसर येतीलच, तर टेन्शनच नाही. तर ऋतू, ए ऋता, हे बघ इथे हे सगळं हे बघ, हे आहे आणि हे सगळं घे. इथे पाणी ठेवलंय, ऋतुजाला नाश्ता करायचा आहे. तर आता जाऊ आम्ही, चल बाय.
हा, मला काय आणशील?
काय बघू आता मार्केटला काय भेटतोय तर घेऊन.
काय आणशील? लेजर लाईट.
हा ठीक आहे, आणते, नक्की आणते. हम्म, चल बाय बाय.
टाटा
तू घे नाश्ता, सावकाश घ्या.
टाटा, मी घेते.
हम्म, चल बाय.
टाटा पप्पा,
चला जाऊया.
चला बाय.
छत्री नाही घेतले. कितीपर्यंत? तर मंडळी आम्ही आलो घरी, मार्केटला गेलो पण पावसाने झोडपून काढले आम्हाला. इतका पाऊस, इतका पाऊस, बापरे. दोन मिनिटं पण आम्हाला छत्री असं बंद करायला नाही भेटलं की आम्हाला मार्केट फिरायला नाही भेटलं. काही काही गोष्टी आणल्या, काही गोष्टी राहिल्या.
मम्मी, मी मोठी झाली ना की मला तू ऍपल फोल्डिंग पेन मोबाईल घेणार.
हम्म हम्म
हा, तो फोल्डिंग वाला असतो ना.
हा हम्म तसं तुझ्या टायमाला अजून चांगला मला येईल. हा
बघ कसा कलर आहे.
आता कपडा हे काय हे ओल्या हे टाकलेस, ठेव तिकडे. तर काही गोष्टी काय भेटल्या, काही गोष्टी राहिल्या आमच्या मार्केट. पहिले पाऊस वाढला, पाऊस खूपच वाढत चालला. चला जेवायची तयारी करूया.
रातभर पडते काय?
तसंच बोलतात आता रातभर पाऊस पडणार आहे.
इथे मंडळी बघा, इकडे बाजार बघा आणि इकडे बघा ऋतू दीदीची दीदी आली, आचल दीदी आली, आचल दीदी. कोण आले ऋतू?
आचल दीदी
आचू दीदी आली. आतू पण आली. आतू गेली मार्केटला खेकडे आणायला. कुठे गेली आतू ऋतू?
खेकडे आणायला गेले मला आणि मामांना. मी तर कुठं काहीच खायच नाही.
हा, तर आता संध्याकाळचा टाइम आहे आणि आचल दीदी आणि ताई आल्यात. भाऊजी नाही आले, भाऊजी येणार आहेत. भाऊजी गेलेत पिकनिकला. तर आता जेवणाचा प्लॅन आहे डाळ घोष ना, डाळ घोष बनवायचा आहे. तर ते मटण आणायला गेलेत आणि प्रसाद भाऊ आणि ताई गेलेत खेकडे आणायला, मोठे मोठे खेकडे ना. तर आता आचू दीदी तर डाळ गोश खाईल, पण ऋतुजा नाही खात. ऋतुजासाठी चिकन आणणार होतो, तर ते बोलतायत चिकन नको, खेकडा आणतोय ना, मग खेकडाच बनवूया. तर भावोजी पण डाळगोश नाही खात. तर बघूया आता भाव ताई रेसिपी बनवणार आहेत, तर तुम्हाला शेअर करूच. आणि बघा संध्याकाळचा टाईम आहे, आज साडेसहा वाजलेत, पण आज जरा पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे जरा बाहेर उजेड दिसतोय. आणि आम्ही रात्री काल रात्री मार्केटला गेलो होतो, खूपच पाऊस होता, इतका पाऊस होता ना की विचारू नका. त्याच्यामुळे मला मग घरी आले, भिजले होते आणि रात्री पण शूट करायला नाही मिळालं आणि सकाळचं पण शूट करायला नाही मिळालं. तर सकाळी पण जरा गेलो होतो बाहेर. तर आता आलो आम्ही आणि ताई पण आल्यात आणि आचल पण आली आहे. भाऊजी कुठेतरी गेले आहेत फिरायला त्यांच्या फ्रेंडसोबत, तर ते रात्री येतील साडेदहा दहा वाजता. तर आता ताई आणि प्रसाद भाऊ गेलेत गाडीवरती खेकडे आणायला, पण पाऊस आता चालू झालाय, पूर्ण भिजून येणार आहेत. आणि ते गेलेत बाहेर, बोलतात मटण घेऊन येतो, डाळघोष बनवायची आहे, त्याच्यासाठी मटण वगैरे घेऊन येतो मी. तर मी आता भाकरी वगैरे करून घेतो पटकन. भाकरी केली आणि वाटणसुद्धा मला करायचं आहे, वाटप संपलाय. तर मसाला बनवून घेते आणि भाकरी टगे पटकन करून घेते, मग बाकीचं सगळं नंतर करायला वेळ तरी मिळेल. तर चला मी बघते आता ताई कोणती रेसिपी तुमच्यासमोर, म्हणजे मला तर नाही येत, मी नाही बनवले डाळगोश, ताई बनवणार आहेत, तर मी तुम्हाला थोडं तरी दाखवायला मिळेल तर दाखवेल. चला डाळगोशची तयारी चालली आहे.
जिरा कढीपत्ता टाका.
काय टाकलं आपण? खडा मसाला.
राय, जिरा, कढीपत्ता, लसूण, खडा मसाला.
हां, आणि आता खडा मसाला.
उडेल साईडला हो.
हम्म. छोटासाच आहे तुम्हाला, तुम्हाला मोठा चमचा देतो थांबा.
हम्म.
कांदा आणि हिंग
हम्म.
मस्त तडका झाला. काय गॅस स्लो केलाय मी.
नको, फास्ट राहू. कांदा लाल होईपर्यंत भाजून घे.
लाल होऊ दे.
इथे डाळ शिजवून घेतली आहे. डाळ किती प्रकारची आहे?
चार प्रकार.
चना, मसूर, तूर आणि मूग, है ना? चार प्रकारच्या डाळी अशा शिजवून काढलेल्या आहेत. परत इथे अद्रक, अद्रक, मिरची, लसूण, पुदिना, टोमॅटो एकत्र सगळं वाटून घेतलेले आहे आणि कोथिंबीर सुद्धा घेऊन सगळे एक पेस्ट बनवून ठेवली आहे.
पुदिना, कोथिंबीर.
इथे मटण आणि दुधी शिजवून घेतली आहे, ती तुम्हाला पाच मिनिटानंतर मी दाखवते. कुकर अजून गरम आहे, थंड झाल्यावर.
मटनला पाच शिट्या का मारल्यानंतर दुधी टाक.
अच्छा, पहिला मटनची पहिला चार ते पाच सिट्या मटनला करून घेतल्यानंतर मग दुधी, दुधीला दोन सिट्या ना, हां, दुधी पण त्याच्यामध्येच घालायची आणि त्याच्यामध्ये दोन दोन ते तीन सिट्या मारून घ्यायच्या.
दुधीला दोन शिट्या.
बहुतेक दोनच होतात सिट्या, आहे ना ताई?
हम्म, दोन.
मटन मसाला घालायचा आहे एक पॅकेट दहावाला,
पाच टाकायचं आहे अजून एक पॅकेट, अजून एक पॅकेट लागेल.
पाचवाला आहे ना? कैची देऊ काय?
जर आलं मी तो मसाला टाकतो बघ.
आपले जे रोजचे आहेत ते मसाले घालायचे ना?
हा, रोजचे मसाले, मटन मसाला टाकून रोजचे मसाला टाकायचे.
ताईंच्या हाताची डाळ गोष्ट खाण्यासाठी आम्ही नुसती वाट बघत असतो.
धना जिरा पावडर टाक थोडी, दोन चमचे.
धना जिरा
हम्म, राहू दे त्याला, टाईम आहे त्याला.
आता ही पेस्ट घालायची आहे, जी आपण वाटून घेतलेली आहे.
जरा धुवून दे मला. कुठे गेला?
ते कोळंबी घातली आहे बघा, कोळंबी बटाटा. खेकडे आणायला गेलेले पण खेकडेच मिळाले नाही आज, कुठेच खेकडे नाही मिळाले. बघा कोळंबी आणि बटाटा.
शिजतील त्याच्यात.
भावोजी खात नाही मटण, तर मग त्यानंतरसाठी आम्ही कोळंबी बनवली आहे.
तू टाकतो
मटण घातलेलं आहे. डाळ गट्ट्या नाही ना झाला, पाणी पाहिजे तर घाला.
ते गट्टे नाही ठेवायचे मग, ते गट्टे गट्टे आहे.
हा
पाणी टाकायचं आहे.
ते मस्त झालंय. हे दुधी असं अख्खं अख्खं ठेवायचं, जास्त पण बारीक नाही करायचं, आपल्याला त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे, खायला मजा येते.
आलं काढ.
राहता
घे मिक्स करून बरोबर.
लागेल.
वाफेवर थोडा वेळ ठेवून दे, ती अजून थोडी शात शिजून म्हणजे ती मुरून येईल. मीठ टाक आणि मीठ टाक, बाकी सगळं शिजलेलं आहे त्याच्यात. रश्मी,
तर इथे कोळंबी आपली झाली आहे. कोळंबी अशी काढून घेतली आहे. आज कोळंबी पण एकदम छोटे छोटे मिळाले, जास्ती मोठे नाही मिळाले. तर ही कोळंबी भाऊजींसाठी ताईने बनवली आहे. इथे डाळ गोश बनवायला ठेवली आहे बघा. तर ताई आणि प्रसाद भाऊ गेले होते खेकडे आणायला, पण आज खेकडेच नाही मिळाले. खूप पाऊस असल्यामुळे कोणच खेकडे घेऊन नाही बसले. पूर्ण स्टेशनपासून पूर्ण काय एरिया फिरून आले स्टेशनचा, परत तिथून नेवाळे नाक्याला गेले, तिथे पण नाही मिळाले. बाहेर आमच्या नाक्यावरती पण नाही मिळाले. तर मग येताना ताईने कोळंबी आणली. बोलतायत त्याने सांगितले उद्या मी जाईन सकाळी, नाहीतर मग संध्याकाळी ऑफिसमधून येताना खेकडे घेऊन येईन. आता मग डाळ गोश बनवली, मटण आणला होता. आणि मग भाऊजींसाठी आणि ऋतूसाठी, ऋतू माझे मटण नाही खात, त्याच्यामुळे मग ऋतूसाठी आणि भाऊजींसाठी कोळंबी, आणि आम्ही सगळे, मी पण नाही जास्ती खात मटण, मला पण नाही आवडत, मग आम्ही कोळंबी बनवली आमच्यासाठी आणि भाकऱ्या केल्यात, भात बनवला आहे. तर आता भाऊजी पण आले, त्यांची पण आंघोळी झाली. परत ताई आल्या भिजून, प्रसाद भाऊ पण भिजून आले होते पावसामुळे. तर आता फटाफट कामं आवरली. अजून तर नऊ आवरलं आहे, फक्त आता डाळ जी डाळ घोष आहे ती आता बनवायला ठेवली, तर थोडं टाईम लागेल शिजायला, बाकी तर सगळं आटोपलं आहे काम. इथे बघा अशी डाळ घोष बनवली जाते, असं बनवलं जातं.
काश तुला बोल ना, काशे वाटी मसाला जरी भात.
बबीता जी, ये प्रॉब्लम अय्यर भाई की वजह से है।
मंडळी आता आहे झोपायचा टाईम, जेवण वगैरे झालं आणि आता भांडी वगैरे आवरली, आता सगळ्यांची झोपायची तयारी चालली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.